बालकांच्या गरजा. मुलांचे वय, विकासाची अवस्था, विकासाची पातळी यानुसार त्यांच्या गरजा वेगवेगळ्या असतात. तसेच गरजांचे स्वरूपही वेगळे असते. आज आपण बालकांच्या गरजा काय असतात आणि त्यात प्रौढांची भूमिका काय असली पाहिजे ते बघूयात. मुलांच्या गरजा प्रामुख्याने दोन प्रकारांच्या असतात असे आढळते: शारीरिक गरजा आणि सामाजिक भावनिक गरजा. सर्व प्रकारच्या गरजा मुलांच्या सर्वांगीण विकासात महत्त्वाची भूमिका बजावतात. विविध गरजांची पूर्ती निरोगी वाढ व विकासासाठी आवश्यक आहे. आता आपण शारीरिक गरजा काय असतात ते पाहू. अन्न. मुलास पुरेसे आरोग्यदायी पौष्टिक अन्न आणि समतोल आहार मिळणे ही मूलभूत गरज आहे. सुरुवातीच्या काळात आहार पोषक असेल तर शारीरिक वाढ चांगली होते. शिवाय मेंदूच्या वाढीवर त्याचा सकारात्मक परिणाम होतो. वस्त्र. ऋतुमानानुसार किंवा हवामानानुसार सुखकारक, आरामदायक वाटणारे कपडे वापरणे आवश्यक आहे. हवेतील गारठा तसेच उष्णता यापासून संरक्षण मिळवण्यासाठी योग्य कपड्यांची गरज असते. निवासस्थान ही देखील मूलभूत गरज आहे. मुलांना योग्य सुरक्षित निवारा मिळणे आवश्यक आहे. आरोग्य. वाढीसाठी आरोग्यदायी सवयी असणे, जसे दात घासणे, केस विंचरणे, नखे कापणे, स्वच्छता, धुतलेले कपडे वापरणे, पोषक आहार घेणे, तसेच विश्रांती व व्यायामात समतोल राखणे हे सुद्धा गरजेचे आहे. शिवाय आजारांपासून बचाव करण्यासाठी वैद्यकीय सल्ल्याप्रमाणे योग्य वयात लसीकरण करण्याची गरज आहे. थोडक्यात शारीरिक गरजा या पायाभूत गरजा असून मनुष्यास जीवन जगण्यासाठी व उर्वरित जीवन व्यतीत करण्यासाठी अतिशय आवश्यक आहेत. भावनिक सामाजिक गरज. मुलांना त्याच्या गरजपूर्तीसाठी प्रेमळ, मायाळू, प्रौढ व्यक्तींची गरज असते. भोवतालच्या व्यक्तीबरोबर स्थिर व सुसंगत असे नातेसंबंध प्रस्थापित करता यावे यासाठी भावनिक सामाजिक गरजांची पूर्तता होणे आवश्यक आहे. आता आपण त्या गरजा काय आहेत ते जाणून घेऊया. प्रेम व वात्सल्य. प्रेम व वात्सल्य मिळणे ही प्रत्येक बालकाच्या आयुष्यातील मूलभूत भावनिक गरज आहे.
मुलांना प्रौढांकडून निरपेक्ष प्रेम हवे असते. सभोवतालच्या व्यक्ती प्रेमळ आहेत, समजून घेतात असा बालकाला अनुभव आला तर त्याला सुरक्षित वाटते. मैत्रीचे नाते निर्माण होते आणि त्यायोगे विश्वास वाढीला लागतो. ते इतरांना आवडतात व इतरांना हवेसे आहेत याची त्यांना जाणीव झाली की त्यातूनच आपलेपणा, कोणाला तरी आपण हवे असल्याची जाणीव निर्माण होते. आपलेपणा, बिलॉंगिंगनेस. प्रत्येकाच्या आयुष्यात आपण कोणाचे तरी आहोत किंवा आपले कोणीतरी आहे ही महत्त्वाची स्थिती असते. आपण कोणावर तरी प्रेम करणे, आपल्यावर दुसऱ्यांनी प्रेम करणे व आपल्याला स्वीकारणे म्हणजे वरील भावना होय. याची पूर्ती होणे अतिशय आवश्यक असते. स्वीकृती किंवा स्वीकार, ॲक्सेप्टन्स. आपण जसे आहोत तसे आपला इतरांकडून स्वीकार होणे याची प्रत्येकास गरज असते. याचाच अर्थ मुलांचा त्यांच्या गुण व दोषासह स्वीकार होणे, मुले जशी आहेत, जे त्यांचे व्यक्तिमत्व आहे त्यास महत्त्व देणे, मूल्य देणे, त्यांना समजून घेऊन स्वीकारणे ही प्रत्येकाचीच गरज आहे. जर इतरांनी आपल्याला नाकारले आहे अशी जाणीव होऊ लागली तर मुलास असुरक्षित वाटू लागते. मुलाच्या सर्व मूलभूत गरजांची योग्य वेळी योग्य प्रकारे पूर्तता झाली तर त्यातून मुलास इतरांबद्दल आणि स्वतःबद्दल विश्वास वाटू लागतो आणि त्यातून सुरक्षिततेची भावना निर्माण होते. सुरक्षित वाटणे म्हणजेच संरक्षणाची हमी पालकांनी देणे आवश्यक असते. समवयस्क गट, पिअर ग्रुप. आपल्याच वयाच्या इतर मुलांबरोबर म्हणजेच समवयीन मुलाबरोबर वाढणे ही सामाजिक गरज आहे. मुलांना मित्र असणे, त्यांच्यामध्ये बंध असणे, त्याचबरोबर खेळणे, आंतरक्रिया करणे यास संधी मिळाली पाहिजे. आपल्या कोर्सच्या पुढील काही व्हिडिओंमध्ये या संधी अंगणवाडीत आपण केव्हा आणि कशा निर्माण करू शकतो याबद्दल जाणून घेणार आहोत. मुलांच्या विकासात समवयस्कांचा वाटा महत्त्वाचा आणि मोलाचा आहे. मुले समवयस्कांबरोबर राहून इतरांचे वर्चस्व स्वीकारतात व गटाचे नियम पाळण्यास शिकतात, नेतृत्व करण्यास शिकतात व त्याचबरोबर इतरांबरोबर देवाणघेवाण, सहकार्य, अधिकारास मान्यता देणे, गटाचे नियम पाळणे इत्यादी गोष्टीसुद्धा शिकतात. गरजपूर्ती करताना पालक व काळजीवाहू प्रौढांची भूमिका. मुलांचा आहे तसा गुणदोषांसहित स्वीकार करा. बिनशर्त प्रेम व माया द्या. वेगवेगळ्या अवस्थांच्या गरजा ओळखून त्यांची योग्य प्रकारे पूर्तता करा.
योग्य मर्यादा आखून मुलास स्वातंत्र्य द्या. मुलांना त्यांच्या गतीप्रमाणे वाढू द्या. पूर्वतयारी नसताना पुढच्या अवस्थेत ढकलू नका. म्हणजे नुकत्याच अंगणवाडीत दाखल झालेल्या तीन वर्ष मुलाकडून त्याने दहा तुकड्यांची जिक्सॉ पझल सोडवण्याची सक्ती करणे हे अतिशय चुकीचं आहे. विविध प्रकारची उत्तेजना देणारी खेळणी, वस्तू, चित्र, पुस्तकं, ठोकळे इत्यादी त्यांना पुरवा. मुलांच्या गरजा योग्य वेळी योग्य प्रमाणात पुरवा. मुलांना प्रत्येक अवस्थेमध्ये त्यांच्या विकासाला अनुसरून कार्य मिळवण्यास मदत करा. जसे दोन किंवा तीन किंवा चार तुकड्यांची चित्रकोडी लहान वयोगटासाठी तर जिक्सॉ पझल मोठ्या वयोगटासाठी वापरावीत. लहान मुलांच्या कसल्या आल्यात गरजा असा विचार करणाऱ्या पालक किंवा सांभाळकर्ते यांना एक सक्षम अंगणवाडी ताई म्हणून आता तुम्ही आत्मविश्वासाने उत्तर देऊ शकाल असा विश्वास वाटतो. धन्यवाद.